नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अगदी झटपट कमी साहित्य उपलब्ध असल्यावर देखील छान असे ड्रायफ्रुट्स लाडू बनवून दाखवणार आहे. माझ्याकडे अगदी कमी साहित्य होतं, म्हणजे खजूर आणि डिंक, खारीक नव्हती माझ्याकडे, तरी देखील छान असे लाडू बनवलेले आहेत. तर इथे बघा, मी सगळ्यात आधी कढईमध्ये एक वाटी बदाम आहेत तर ते भाजून घेणार आहेत. गॅस चालू केल्यावर, कढई तापल्यावर हाय फ्लेमवर, लो फ्लेमवर मग आपल्याला हे 2 ते 3 मिनिट बदाम भाजून घ्यायचे आहेत. जास्त आपल्याला ते भाजायचे नाहीत. बदाम भाजून झालेले आहेत. आता हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर मी बदाम काढून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी एक वाटी काजू घेतलेले आहेत. तर ते देखील 2 ते 3 मिनिट आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला जास्त लाल करायचे नाही. तुम्ही जास्त जर का हे ड्रायफ्रुट्स भाजले तर तुमचे लाडू हे कडवट लागतील, त्यामुळे फक्त 2 ते 3 मिनिटच त्यांना भाजायचे आहेत. यामध्ये तुम्ही शेंगदाणे देखील टाकू शकतात, मी ते टाकलेले नाही. तर इथे बघा, आता 2 वाट्या मी इथे खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे. तर ते देखील मी भाजून घेणार आहे. लो फ्लेमवरच हे खोबरं तुम्ही भाजायचं आहे, कारण हे खाली पटकन जळायला लागतं. तर लो फ्लेमवर छान असं भाजून घेणार आहे. तर इथे बघा, खोबरं देखील आपलं भाजत आलेलं आहे आणि आपल्याला याला देखील अगदी थोडं भाजायचं आहे. का? कारण अशा पद्धतीने भाजल्यावर ते तोंडाला चिकटत नाही आणि घशात अडकत नाही. आता यामध्ये बघा, मी 100 ग्रॅम शिंगाड्याचं पीठ होतं तर ते देखील मी गाळून घेतलेलं आहे आणि आता ते त्यामध्ये भाजून घेणार आहे. तर यामध्ये मी तूप वगैरे काही टाकलेलं नाही, डायरेक्ट आधी ते भाजून घेणार आहे. तर हे देखील लो फ्लेमवर छान असं परतून मस्त खमंग वास येईपर्यंत परतायचं आहे. आता हे देखील भाजून झालेलं आहे. आता हे शिंगाड्यांचं पीठ देखील आपण मगाशी हे जे काजू बदाम वगैरे जे टाकलेलं आहे खोबऱ्याचं, तर त्या सॉरी खोबऱ्याचं किस आहे त्यामध्ये मी ते टाकलं आहे. आता हे जे काजू बदाम आहेत तर ते देखील आपल्याला मिक्सरमधून छान असे बारीक करून घ्यायचे आहेत. तर ते मी आता दोन्हीही छान दळून घेणार आहे मिक्सरमध्ये. काजू आधी तुम्ही खलबत्त्यामध्ये थोडे कुटून घ्यायचे, नंतर ते मग दळायचे, नाहीतर मिक्सरच्या भांड्यात ते अडकतात. तर इथे बघा, ते भाजून झालं आहे. आता हे सर्व साहित्य मी एका मोठ्या टोपलीमध्ये टाकून घेणार आहे. भांड्यात तुम्ही टाकायचं आहे, कुठल्याही मोकळं भांडं असलं म्हणजे हलवायला देखील छान असतं. तर ते मी आता टाकून घेणार आहे. आता हे सर्व साहित्य आहे तर ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. डिंक असला तर छान लागतात, पण मला डिंक मिळाला नाही आणि नव्हता माझ्याकडे, त्यामुळे मी ते टाकलं नाही. खजूर देखील नव्हते आणि खारीक देखील नव्हती. आता त्याच कढईमध्ये मी एक वाटी तूप, साजूक तूप आहे तर ते तापायला ठेवलं आहे आणि त्यामध्येच एक वाटी गूळ आता टाकलेला आहे, टाकणार आहे मी. हा गूळ थोडा वितळलेला आहे पातळ, तर हे आता छान असं आपल्याला हा पातळ असल्यामुळे लवकर मेल्ट होईल, आपल्याला याचा पाक करायचा नाही. तुपामध्ये छान असा मेल्ट झाल्यावर लगेच गॅस बंद करायचा आहे. तर इथे बघा पटकन अगदी 1 मिनिटमध्ये आपला हा गूळ यामध्ये छान असा वितळून जातो. तर तो मी आता वितळून घेणार आहे. तूप सुरुवातीला तुम्ही 1 वाटीच घ्या, नंतर वाटलं तर अजून टाकू शकतात. इथे बघा गूळ छान असा आपला मेल्ट झालेला आहे. आता हे आपल्याला तयार जे आपलं सारण आहे तर त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर ते मी आता टाकणार आहे आणि हळूवार टाकायचं आहे, कारण गूळ हा तुपात आहे तर तो चिपकला म्हणजे पटकन निघत नाही, हाताला चटका वगैरे बसेल. तर ते मी आता इथे टाकून घेणार आहे आणि त्यानंतर मिक्स करून घेणार आहे छान असं. आणि मिक्स करून झाल्यानंतर हाताने तुम्ही गोळा बांधून बघायचा आहे. जर का तुम्हाला अजून थोडं वाटलं, कोरडं वाटलं तर तुम्ही तूप गरम करून टाकू शकतात, पण एवढं तूप पुरेसं होतं. आणि आता उन्हाळा आहे त्यामुळे तूप हे थोडं कमीच लागतं. तर सुरुवातीला एका चमच्याच्या साहाय्याने ते मिक्स करायचं आहे, नंतर हाताने त्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने दाबून बघायचं आहे. जर का छान लाडू वळला तर समजायचं आपलं तूप व्यवस्थित आहे, वाटलं तर थोडं टाकू शकतात. आता हे मिश्रण अगदीच गार होऊ द्यायचं नाही, याचे छोटे छोटे छान असे लाडू मस्त वळून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे तुम्ही वळू शकतात. तर तुम्ही देखील नक्कीच अशा पद्धतीने पटकन असे बनवू शकतात. सर्वच साहित्य असायला हवं असं नाही. माझ्या मुलांना हे लाडू खायची इच्छा झाली होती, शक्यतो ते खात नाही ड्रायफ्रुट्स, पण त्यांना इच्छा झाली म्हणून असलेल्या साहित्यातच मी ते बनवलेले आहेत. अगदी अर्ध्या तासात हे लाडू बनवून होतात. तर मस्त असे आपले लाडू तयार होत आहेत. तुम्ही देखील नक्की बनवून बघा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही देखील असेच लाडू बनवून बघा, कसे झाले ते देखील कळवा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत.